महाविकास आघाडीचे उमेदवार अमित झनक व सिद्धार्थ देवळे यांना शिक्षक महासंघाचा पाठिंबा. जय महाराष्ट्र. सध्या कार्यरत असलेल्या महायुती सरकारच्या विरोधात हुकुमशाही पद्धतीने राज्य करत असलेल्या राज्य सरकारचा बिमोड करण्यासाठी व शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्यात यावी याकरिता सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीच्या संधी उपलब्ध होण्याकरिता शिक्षक महासंघाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार रिसोड मतदारसंघातील अमित झनक तथा वाशिम मतदारसंघातील सिद्धार्थ देवळे यांना शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांनी सक्रिय पाठिंबा देऊन सक्रिय प्रचार करतील असे पत्र काढून दिनांक 12 नोव्हेंबरला जाहीर केले. INDIAN NEWS 24साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील. पाहत रहा INDIAN NEWS 24.